शुभेच्छा. तुझ्या घेतल्याशिवाय मी घबरावाचंही नाही. दीदी चल. भैया बोलो.
सगळं ऐक दिलेला.
शुभेच्छा द्या. नाही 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 नाही.
इतक्या कधी बोलागत ना.
बोल ना.
बोलाक शिका.
सांग.
अभिनंदन.
किती आहे अभिनंदन? किती आहे?
काय झालं तर सांग ना.
सांग.
थांब तरी.
सांग. कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. मंडळी, आज ब्लॉग चालू जाता जाताच आई असा आणि आजचो ब्लॉग जरा खूप उशिरा चालू झालेला, म्हणजे 9:15 वाजता.
वाजता.
आज एका प्रमोशनचा शूट होता आणि त्याच्यासाठी आम्ही गेलेलो मालवण देवबागमध्ये आणि आत्ता घराकडे येलो. दुपारी 2 वाजता गेलेलो. खूप टाईम झालो आणि वेळ लागलो शूटसाठी, त्याच्यामुळे तर धावपळ धावपळ. आणि आज काय झालं तुमका सांगते. तर आज आपले इंस्टाग्रामचे 100K म्हणजे 1 लाख फॉलोअर्स कंप्लीट झालेले असत. मागे झालीच आपले यूट्यूबचे झालेले आहेत आणि याच्यासाठी जरा खूप वेळ लागलो म्हटलं तरी चला.
खूप थांबायचं. युट्यूबचे सबस्क्रायबर थोडे पाठी होते आणि फॉलोअर्स
फॉलोअर्स म्हणजे खूप पुढे होते. त्याच्यानंतर असं टाइम येतो की युट्यूबचे सबस्क्रायबर पुढे गेले, येस, तर आता मी इलय आणि बघते तर आपले कंप्लीट झालेले असत.
सबस्क्रायबर पुढे गेले.
99.9 वरती होते आणि आता झालेत. तर आता काही केक वगैरे नाही आपल्याकडे.
आज 1 तारीख.
हा, आणि 1 तारीख जबरदस्त सुरुवात झालेली असा.
आणि आज मंगळवार आहे.
तर मित्र होते सोबत, घराकडे मगाशी येताना बघलो आम्ही, उतारलो आणि तर मित्र कॉंग्रॅच्युलेशन करी होते.
Celebration तर करत
तर आईक म्हटलं, आईक वाटलं एप्रिल फुल करतात म्हणून असेच. तर आता घरात येऊन सांगितले. तर आता बघूया काहीतरी थोडासा काहीतरी गोड तर खाऊ आहे. आणि आता केक तर नाही.
आधी माहिती असतं तर केक आणून गावणार असतो.
येस, तर आता कपडे वगैरे चेंज करते पहिली गोष्ट. तर हातपाय धुते, आत्ताच आम्ही घराकडे येलो.
आणि आम्ही काय आणतो ता बघा.
येस.
आता बाबू
जाते. पटकन कपडे चेंज करते. बाबू पण आपल्यासोबत होतो. तसं धमाकच झाला बऱ्यापैकी. जाऊया चला. कपडे मंडळी चेंज करून झाले आणि बाबू आपला पार्टीचं सामान पण घेऊन इलेला. मग त्याच्या अगोदर आपण मस्त पाया पडूया. तुमच्या सपोर्टमुळे आणि देवाच्या कृपेमुळे आपले आज कंप्लीट झालेले असत फायनली आणि खूप जबरदस्त खुशी वाटता. 1 लाख जातात तेव्हा आणि पहिल्यांदा एकदा अनुभवलो, त्याच्यामुळे <laughs> असं भारी वाटतं. शब्दात बोलू शकत नाही. खूप मेहनत केल्यानंतर जेव्हा एखादी गोष्ट मिळते ना तेव्हा खूप भारी वाटतं. वेळ लागता पण एक दिवस नक्कीच होतं. असं असं मेहनत करू बाई फक्त काय. आणि बाकी पार्टी काय करतो तरी बघा आई आमची आणि इकडे सेटअप लावलेलो आपलं.
अचानक सगळं झालेला आणि अनाक माहिती आहे.
हो.
अनासोबतचं सेलिब्रेशन वेगळा असताना हे आता अचानक ठरलं.
छोट्या छोट्या गोष्टीत आनंद घेऊ गयो. काढूया सगळ्यांसाठी.
नाही, असं विचारूक नाही, माका तर भारीच वाटता, बाकीच्यांका विचारूया सगळ्यांका कसं वाटता आणि शुभेच्छा घेऊया.
कसं वाटतं म्हणजे सगळ्यात भारी वाटतं. असं काहीतरी एक जेव्हा एक अचिव्हमेंट <laughs> होतं त्यात तर आपण काहीतरी अचीव करतो तेव्हा तर खूप जबरदस्त.
मिळतात भारी वाटता. माका शुभेच्छा द्यावा.
हा, कॉंग्रॅच्युलेशन. <laughs> आता स्टेटस लागतले ना आमचे. आणि त्याच्याबरोबरच म्हणजे चांगल्या गोष्टी एक एक होतात. आमचे 1 लाख सबस्क्रायबर झाले, त्याच्यानंतर सबस्क्रायबरांच्याच विचारात ना आम्ही मसाल्याचं चालू केलं आणि परत अजून त्यांच्याच संकल्पनेत ना असं म्हणजे त्यांच्या ह्याच्यातनाच एक ह्या चालला काय तुमचं काहीतरी ब्रँड चालू करा, तर ता पण लवकरच येईल.
हा, विचारात लवकरच.
आणि आज इंस्टाग्रामचे आपले 1 लाख फॉलोअर झाले. म्हणजे एक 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 टप्प्याटप्प्यानं आपण सुरुवात करतो, तर खूप मस्त वाटतं. आणि आता हे 2-3 दिवस तर ना म्हणजे जेव्हा 2 सबस्क्रायबरांचे फोन येले, एक भांडूपर्ण होतं आणि एक काहीतरी होते त्यांचं, मला इतक्या आठवणार नाही, म्हणजे लक्षात आहे माझ्या. पण त्या दिवसापासून डोक्यात तोच विचार तयार झाला काय आपण आपलं ब्रँड काढायचो आणि त्याची सुरुवात पण झाली माझ्या मित्राच्या मदतीन, तर खूप मस्त वाटतं. आणि आत्ता काय म्हणतात ता ध्येयाकडे <laughs> वाटचाल, तसा डोक्यात तोच विचार आहे काय आता आपण एक एक पाऊल पुढे टाकायचा आणि पुढे जायचा, तर खूप मस्त वाटतं.
वाटचाल. मेहनत करूची हा.
आणि आजूबाजूचं कसलं विचार पण नाही डोक्यात येणार, फक्त आपण आपला काम बस इतक्याच. आणि म्हणजे खरोखर इतक्या चांगलं वाटतं काय जे जे आपले व्हिडिओ बघतात ना सगळे जणांचे कॉल येतात, मेसेज येतात, आमका मसालो पाठवा, मसालो पाठवा. जे जे सबस्क्रायबर आहेत ना म्हणजे अक्षरशः सकाळी 8 वाजल्यापासून रात्री 12:30 वाजेपर्यंत जर कॉल येतात, मेसेज व्हॉट्सअपला मेसेज येतात ते वेगळेच, तर खूप भारी वाटतं. आणि सगळे सबस्क्रायबर आपले सपोर्ट करतात ह्या बाबतीत आणि त्यांच्यानी सपोर्ट केल्याने म्हणान हे एक एक आयडिया डोक्यात येतात आणि ब्रँडचा विचार डोक्यात येलो.
आणि निळा पालव शुभेच्छा, शुभेच्छा कळवा.
सगळं आई तर चांगलं.
नाही ना, प्रत्येकाक बोलायचा, प्रत्येकान शुभेच्छा देऊ गय माका.
आईन दिल्या म्हणजे आम्ही दिलो.
नाही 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 नाही, कसा कसा
आई
मग आईस्क्रीम मीच खावं होतंय ना.
हा.
दादा.
असा विषय नाही हा. आता आईन काय वाटतं बाबा 1 लाख झाल्यानंतर आईक काय वाटतं आईन सांगा ना. आता तुम्ही सांगा पप्पा, 1 लाख झाल्यानंतर कसं वाटतं?
बोला तरी ना.
कसं वाटतं?
आता आई बोलली आता झाला बा आता म्हणजे
म्हणजेच्या पुढे सांगा.
चांगला झाला.
म्हणजे चांगला झाला, जे कष्ट करतात ना त्याचा फळ मिळाला. पण ते म्हणजे तू करतस कष्ट, पण ते लोकांनी साथ दिल्यामुळे आपण कष्ट करतो, त्याच्यात यशस्वी आपण, म्हणजे त्यांच्यामुळे आपण झालो.
मस्त.
वा, एक नंबर.
आणि अजून एक विचार आमच्या डोक्यात चालला काय, म्हणजे एक असे लांबचे शेतकरी ज्यांका बाजारपेठ लांब असा किंवा त्यांच्यापर्यंत म्हणजे असे गिरायका पोचू शकत नाही, तर आमचं तर एक डोक्यात विचार आहे काय त्यांच्याकडनं बाजारभावात कडधान्य खरेदी करायची आणि आपण जसे आज मसाला ह्या करतो ना त्या पद्धतीत विकायची, ह्या एक डोक्यात चालला.
आपण
तर
बघूया, तुमका तर कळतलाच हळूहळू काय करतो काय नाही.
ते कितपत यशस्वी होतो बघू.
दिव्या, शुभेच्छा. तुझे घेतल्याशिवाय मी घबरावतही नाही. दीदी चल. दिव्या बोलो.
सगळं ऐक दिलेला.
शुभेच्छा द्या. नाही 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 नाही.
इतक्या कधी बोलागत ना.
बोल ना.
बोला शिका.
हात मिळव, माका शुभेच्छा दी ना, सांग दे. मिळव मिळव, हात मिळव. चल, सांग.
अभिनंदन.
किती आहे अभिनंदन? किती आहे?
काय झालं तर सांग ना.
सांग.
तरी.
सांग.
आला.
सांग.
आज बाबून दादा बाबून बोलाचा.
हा, सगळ्यांची बारी आहे. पप्पांचा झाला बरं.
पहिला ते खा घे.
हा बबल्या.
लाजाचा विषय काय हा?
शुभेच्छा. हा, कसं वाटतं? 100 के झाले, कसं वाटतं?
भारी वाटतं, असंच सपोर्ट करीत राहा.
दादा अभिनंदन म्हणा ना.
काय म्हणाय मी दादा?
लोकांचे कायम हे असतात. बाबून थोडा तरी बोला भया बाबू. दोन शब्द.
आणि का बोला.
बोल, तुका काय वाटतं बोल.
काय 1 मिलियन जाऊन दे असेच.
वा वा, मस्त.
चला बाबू तर बोललो, आता दिव्या बोलो. तुम्ही अजून कोड्यात असाय.
माझी गाडी ढकलली ना.
बोलते ना मा.
इंटरव्ह्यू.
यांची म्हणजे मुलाखत घेत सगळं माझा विरघळाला.
आईस्क्रीम
मस्त वाटतं खरं जेव्हा आईस्क्रीम खाऊ सेलिब्रेशनचा आमच्या. येस.
आणि असंच सपोर्ट करीत राहा, जसं आतापर्यंत केला तसंच करीत राहा. <laughs> समसं पडलं माझं.
आमका मंडळी या माध्यमांना खूप चांगले चांगले लोक मिळालीत आणि अजून पण आता 1-2 दिवसात एक चांगली गोष्ट तुमच्यापर्यंत परत पोहोचतली हा, जी तुमच्या माध्यमातून म्हणजे आपण जे सपोर्ट करतात, आपले व्हिडिओ जे आवडीन बघतात त्यांच्याकडनं ती घडलेली असा. आणि माझ्याकडनं पण मी होत तसं प्रयत्न करतोय. लास्ट टाइम आपण केलो, पण आता परत एकदा कळत, आता सांगणंही नाही, 2-3 दिवसात तुमका कळताला. आपण चांगली गोष्टी करत जायचे, आपल्यासोबत सुद्धा चांगलाच होत जाताला.
हा, आपण चांगला केला तर आपल्यासोबत पण चांगलाच घडता, तर खूप मस्त वाटतं. म्हणजे शून्यात ना एक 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 टप्पो पार करतो.
मस्त.
तर खूप मस्त.
भारी.
आणि आज पण ह्या सगळ्याचं श्रेय मी देते कोणाक, आमच्याकडे जी कॉलेजची मुलं होती त्यांका, कारण त्यांच्याकडनं आमच्याकडे हळूहळू हळूहळू जी सुरुवात झाली ना, त्याने सगळ्यात पहिलं योगेश थोरात. तर मस्त.
खूप भारी वाटतं.
कारण त्याचे शब्द होते. मग प्रत्येक वेळी अजूनपर्यंत जरी कॉल केले तरी तो सांगे, काकी माझे शब्द होत, बाळूमामांच्या कृपेने तुमचा चांगलाच होताला, तर त्याचे आशीर्वादच होते.
पैसे दे का थोडे?
मंडळी, आपण याचा आनंद घेऊया यावा.
मस्त वाटतं. आपली आईस्क्रीम पार्टी तर झालेली आहे आणि आत्ता त्यानंतर रोजचंच काम. आता आपलं मसाल्याचं पॅकिंगचं काम चालू आहे. तर ते ऑर्डर दिलेले आहेत, तर ज्यांचा ज्यांचा पेमेंट झाला त्यांची मी नावं लिहून काढलं आहे. आणि आत्ताचे जास्त ते ऑर्डर आहेत ते गोव्यात पाठवचे आहेत, जवळ 5-6 तरी गोव्याचे ऑर्डर आहेत. पण गोव्याचं काय होतं, सगळेच ठिकाणी कुरिअर पोचणार नाही, मग स्पीड पोस्टने पाठवू शकते मी. आणि तेच प्रयत्न चाललेत. म्हणजे काय, मी आधी काय करते, कुरिअरवाल्यांकडे जाते, समजा ते बोलले त्या जागेवर आमचा कुरिअर पोचा शकणार नाही, तर मग मी पोस्टान पाठवते. तर आत्ता हे बघा ऑर्डरची नावं लिहून, कारण पैशांचा व्यवहार आहे. मी ज्यांचं ज्यांचं पेमेंट होतं आहे तर असं मी वहीत लिहून काढते आणि मग ॲड्रेस लिहून सगळं पाठवून देते. तर आता त्या काम चालू आहे. तर आता आपण ह्या आता इतकी पाकिटं आहेत आपल्याकडे भरलेली, तर ही सगळी आता आपल्या पॅक करूची आहेत आणि ह्या सगळा उद्या नेऊन द्यायचा. आणि अजून एक काय, गुजरातवरनं 3-4 कॉन्टॅक्ट केलेत, पण ते विषय कसं होता, तिकडचे कुरिअरचे चार्जेस जरा जास्ती आहेत, कारण 1 किलो मागे 150, जवळजवळ 150 रुपये चार्ज बसतात. तर काय करायचं विषय हा, पोस्टाचा पण तसंच होता, स्पीड पोस्ट केला तर जास्त 110 पर्यंत बसता. मग एक ऑर्डर तर हा, तर ते बोलले काय किती घेऊन देत, पण माका पाठवूनच द्या, मग त्यांका पाठवचं. पण तर झाला कसा, 1 किलोच्या वर जर समजा 2 किलोची ऑर्डर असली तर 300 रुपये चार्ज घेणाऱ्यांका परवडणार नाही, असं झालेला. तर बघू, हळूहळू प्रयत्न चाललेत सगळा. आणि मुंबईत जर जास्त ऑर्डर कोणाची असली ना तर लक्झरी पाठवू परवडतं. जर तुम्ही लक्झरी घेत असाल तर मग तसं पण करू शकतो, कारण ते थोडा चार्ज कमी बसतात. तर कोणाचे असते तर सांगा.
ह्याच्यात किती आहे?
दोन, एकात अर्धा किलोचे दोन आहेत.
ह्याच्यात टाकू?
हां, बघ राहतो ते कसे.
ह्याच्यात राहतो. एका ठेवतो.
1 किलोचे 4 होईल. नुसते अर्धा किलोचे 2 करा आणि 1 किलोचे 2 करा.